आम्ही संपूर्ण की खूप पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मध्ये खंबीरपणे उभ्या राहणार आहे त्यापुरती म्हणजे त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे

त्यामुळे बालविवा ही प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा दिवा एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी नाही काळजी तुला घेतली पाहिजे मला माफ कर जर तू शिकली असती तर तुला या पुस्तकांचं बोल करायचं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या चांगल्यावरून रमाबाईने शिक्षण घेण्यास सुरुवात केली

माया मा